आमच्यासोबत पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील या सहकारी कारखान्याचे शेती अधिकारी कोळसे साहेब देखील हजर आहेत आणि रिटायर झालेले कृषी खात्यातनं रिटायर झालेले अधिकारी काळे साहेब हे सुद्धा आज इथं हजर आहेत.
कोळसे साहेब. कचेश्वर काळे.
कोळसे साहेब, या एकंदरीत जे प्लॉट आपण बघितले किंवा जिथे जिथे हे किट वापरले त्याचा परिणाम आपल्याला कसा दिसतो एकंदरीत?
एकंदरीत छान परिणाम आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी किट वापरले, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे कारखान्याच्या मार्फत 450 किटची अलॉटमेंट झाली होती. 450 शेतकऱ्यांनी त्याच्यात सहभाग घेतला होता. संपूर्ण प्लॉट आम्ही व्हिजिट केले आहे. संपूर्ण प्लॉटच्या जाडीची, ऊसाची जाडी, पेरेची लांबी आणि पानाची लांबी आणि जाडीमध्ये फरक आहे आणि त्याच्यावर बुरशीनाशकचा प्रादुर्भावसुद्धा कमी आहे आणि निश्चितच शेतकरीसुद्धा त्यांचे म्हणणे आहे का ऊसामध्ये फरक आहे जाणवतोय आणि 15 ते 20 टन निश्चितच ॲव्हरेज जादा भेटणार आहे.
आपण ते किटसुद्धा केलं होतं ते की आहे त्या उत्पादनात 15 ते 20 टनांनी उत्पादन वाढ व्हावी, अमृत कलश योजना 20+ असंच त्याचं नाव होतं, ते जवळजवळ साध्य होईल असं दिसतंय.
15% वाढण्यासाठी हो. 20+ ते नाव होतं. 100%.
काही शेतकरी भेटले ते तर म्हणतात दादा 20 टन नाही, आम्ही 25-30 टनांनी वाढ मिळेल आम्हाला.
आणि शेतकऱ्यांची अशी मागणी आहे का त्यांनी कारखान्याचे मार्गदर्शक मंत्री महोदय आमदार राधाकृष्ण विखे पाटील त्यांच्याकडे मागणी केलेली की ही योजना अशीच पुढे चालू ठेवावी आणि त्यांनी पण सकारात्मक भूमिका मांडलेली आहे आणि सगळे शेतकऱ्यांचं माने साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये हे कार्य चालू आहे, हे असंच पुढे चालू ठेवावं अशी त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांनी मागणी केली आहे.
मागणी पण केली आहे. बरोबर. या परिसरामधले शेतकरी कष्टाळू पण आहेत सगळे, फक्त योग्य मार्गदर्शन मिळालं तर खूप चांगल्यापैकी त्याचे रिझल्ट येतील.
हो सर,
आपण जे 450 एकरावरती यावर्षी पहिल्यांदा ट्रायल घेतली, बहुतेक सगळ्यांचे फोन मला येतात बहुतेक, आणि सगळेजण समाधानी आहेत आणि ते सांगतात की दादा आम्ही निश्चितपणे 20-25 टनांनी उत्पादन वाढवू.
100%.
यावर्षी आता जे खोडवं आपण ठेवणार आहे त्यालासुद्धा या पद्धतीने नवीन प्रयोग आपल्याला करायला लागेल.
मार्गदर्शन
काळेसाहेब, आपण काय अजून किट, एक किट वापरलं तुम्ही, हां, त्याच्यात तुम्हाला अनुभव काय वाटतो?
किट वापरलेलं आहे.
आता तुम्ही तर त्यातले तज्ज्ञ मंडळी थोडेसे.
नाही नाही, फार छान रिझल्ट मिळालेले आहे आपल्याला. त्याच्यातून मायक्रोन्युट्रिएंट वगैरे आपण आतापर्यंत शेतकरी वापरत नव्हता, त्याचे वापर आता शेतकऱ्यांना त्याचा वापर कळाला आणि इथून पुढं त्याचा तो फायदा शेतकऱ्यांना भेटेल आणि निश्चितच उत्पादनात 20 ते 25% वाढ शेतकऱ्यांची होईल.
फायदे कळले.
होणारच आहे. त्यामध्ये आपण त्या किटमध्ये ऊस संजीवनी ब्लॅक बॉक्स एक ॲड केले, दुसरे 2 ऊस संजीवनीच्या 2 फवारण्या ॲड केलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या जीवाणू ॲड केलेले आहेत.
जीवाणू हो,
त्या जीवाणूंचा वापर शेतकरी ह्याच्या अगोदर फारसं करत होते असं मला वाटत नाही, कधीच केलेलं नव्हता.
नाही, बिलकुल करत नव्हतं.
कधीच केलं नाही.
त्यामुळं तो आलंच किटमध्ये म्हटल्यावर सक्तीने वापरले आणि त्याचे रिझल्ट फार चांगले त्यांना मिळाले.
हो, छान मिळालं.
आणि आळवणीचे रिझल्ट तर आपल्याला माहितीच आहेत. आळवणी जर केली याची आपल्या ब्लॅक बॉक्सची तर मुळ्यांची संख्या प्रचंड वाढते आणि फुटवे जे निघणार आहेत ते जोमदार आणि एकसारखे फुटवे निघतात, त्यामुळे उत्पादनावर त्याचा चांगला परिणाम होतो. आणि त्या ज्या 2 फवारण्या दिल्या ती 20 टन वाढीसाठीचे फक्त आहेत, त्यामुळे 2च फवारण्या त्यात दिलेत. त्या फवारण्यामुळं आता काळेसाहेब जसं म्हणाले तसं पानांची रुंदी वाढते, पानांची लांबी वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे काळोखी वाढून राहते, टिकून राहते. याचा परिणाम फोटोसिंथेसिस किंवा प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त होण्यामध्ये होते आणि जेवढी प्रकाश संश्लेषण क्रिया जास्त तेवढं अन्न जास्त तयार होतं आणि आपोआपच पेरांची लांबी वाढणे, पेराची जाडी वाढणे याच्यामध्ये त्याचा परिणाम होतो. अजून एक लक्षात आलं की आपल्या परिसरामध्ये 265 व्हरायटी जास्त आहे. ज्या ठिकाणी किट वापरलं आहे त्याच्यामध्ये वारंवार आपण 2 वेळेला 3 वेळेला बुरशीनाशक त्याच्यामध्ये वापरलेत, त्या प्लॉटमध्ये तांबेऱ्याचं प्रमाण इतरांच्यापेक्षा मध्यम किंवा कमी राहिलं आहे. आणि जिथं रेग्युलर प्लॉट आहे तिथं तांबेऱ्याचं प्रमाण वाढलं आहे. तरी यावर्षी तांबेरा कमी आहे कारण पाऊसच नव्हता, आर्द्रता असल्याशिवाय तांबेरा येत नाही, त्यामुळं मुळातच तांबेरा कमी आहे. पण जिथं आपण ह्या किटचे वापर केला आहे तिथं मात्र तांबेरा अजिबात नाही किंवा फार कमी आहे. आत्ता आपण ह्यांच्या प्लॉटवर गेलो होतो,
लाटे साहेब, बंटी लाटे.
लाटे साहेबांच्या इथं, त्यांचा प्लॉट अतिशय उत्कृष्ट आहे. तिथं तांबेरा बघा क्वचित दिसतो, म्हणजे 265ला जेवढा तांबेरा दिसायला पाहिजे तेवढा दिसत नाही, कारण त्याला त्यांनी 2 नव्हे 4 फवारण्या केलेत. त्यांनी जादा फवारण्या मागून घेतल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या याच्यावरती प्लॉटवर तांबेरा अजिबात नाही. आता ते अजून 5वी फवारणी करणार आहेत. त्याच्यामध्ये आंतरप्रभावी बुरशीनाशक घेतलं तर पुढं तांबेऱ्याचं प्रमाण देखील कमी राहील. या किटचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे, मुद्दाम सांगतो, याच्यामध्ये मॅग्नेशियम, गंधक किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य आवर्जून वापरलेले आहेत. त्याच्यामुळं पाण्याचा ताण सहन करणे आणि सर्वायवल म्हणतो आपण, जगण्याची त्यांच्याकडं ताकद मोठ्या प्रमाणात वाढते, हे डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी सरांनी सांगितलं आहे.
ताकद निर्माण
त्यामुळं त्या किटचा नुसता उत्पादन वाढीसाठी नव्हे, इतर कारणामध्ये सुद्धा खूप मोठा परिणाम त्याचा मिळतो. म्हणून त्या किटचा एकत्रित इफेक्ट खूप चांगला मिळतो. तांत्रिक गोष्टी बऱ्याचशाच आहेत, आपण चर्चा केल्या तर तशा होऊ शकतील, पण या शेतकऱ्यांचं खास अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी भले 2 एकरावरती वापरला असेल, पण त्यांचा इतर 8 एकर ऊससुद्धा याप्रमाणेच आहे. आपण त्याच्यामध्ये फवारणी आणि आळवणी वगळता या किटमधल्या सगळ्या गोष्टी आपण,
वापरलेले
म्हणजे जसं सूक्ष्म अन्नद्रव्य तुम्ही आणून वापरलेत, गंधक आणून वापरलाय आणि मॅग्नेशियम सल्फेट पण तुम्ही आणून वापरलाय, त्यामुळं फर्टेरा पण त्यामध्ये वापरलाय, त्यामुळे तो सुद्धा ऊस अतिशय उत्तमच आहे. ह्याच्यामध्ये जीवाणू आणि ब्लॅक बॉक्स ऊस संजीवनी ब्लॅक बॉक्स आणि 2 फवारण्या जादा झालेत, त्यामुळे त्याचा इफेक्ट त्याच्यापेक्षा थोडासा इथं जास्त आहे.
काळोखी इथं जास्त आहे सर
काळोखी जास्त आहे.
काळोखी त्याच्यापेक्षा याला जास्त राहिले.
त्यांच्या प्लॉट.
हार्वेस्टिंगला बी साहेब आपण.
तेवढे 2 एकर सेपरेटच काढू.
सेपरेट करू, सेपरेट करू.
नाही, मुद्दाम सेपरेट करा, म्हणजे त्याच्यात आणि याच्यात काय फरक आहे तो कळेल. काळे साहेबांचं आणि आपल्या काळे साहेबांचं सुद्धा खास अभिनंदन आणि शुभेच्छा. निश्चितपणे चांगलं उत्पादन आपल्याला मिळेल.
असंच आपलं मार्गदर्शन आम्हाला कायम मिळत राहो ही
तुमच्या मार्गदर्शनामुळे साहेब होऊ शकलं.
ते माझं मार्गदर्शन कारखाना बोलवलं की मी आहेच.
कारखान्याकडे विनंती.
तुमच्या मार्गदर्शन आणि माननीय नामदार साहेबांच्या आशीर्वादाने हे सर्व गोष्टी घडून आल्या.
छान. आणि कोळसे साहेबांचं आपल्या याच्यावर सर्वांच्यावरती
त्यांचं आहेच सर.
त्यांचं कायमच मार्गदर्शन.
प्रेम पण आहे, तुमचंही त्यांच्यावरती जादा प्रेम आहे आणि लक्ष देखील त्यांचं आहे. त्यांचेही खास करून आभार. नमस्ते.
नमस्कार.